Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच जण विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. परंडा विधानसभा मतदारसंघात विविध राजकीय पक्षांकडून वेगवान हालचाली चालू असलेले दिसत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील हे सध्या बड्या नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन मतदारसंघावरचा शिवसेना ठाकरे गटाचा दावा भक्कम करीत आहेत. मंगळवारीच त्यांनी शिवसैनिकांची पंढरी असलेली मातोश्रीवर जात विविध शिवसेना नेत्यांच्या भेट घेऊन परंडा मतदारसंघातील नेत्यांना आपला वट कुठपर्यंत आहे हे दाखवून दिले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांची धावती भेट झाली. सध्या या मतदारसंघावर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे हे दोघेही इच्छुक आहेत. परंडा विधानसभेवर सन एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेचा पहिला भगवा फडकला आणि सलग दोन वेळा शिवसेनेचे आमदार राहिलेले ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र असलेले रणजित पाटील यांची एक वर्षांपूर्वी शिवसेना जिल्हाप्रमुख पदांची जबाबदारी देण्यात आली. त्यांना भूम, परंडा, वाशी आणि कळंब या तालुक्याचा त्यांच्या कार्यक्षेत्रात समावेश होतो. शिवसेना पक्ष फुटीनंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी गावनिहाय जाऊन नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. पक्षवाढीसाठी आवश्यक असलेली तालुकानिहाय पक्षबांधणी केली. होऊ द्या चर्चा आणि जनसंवाद यात्रा यांच्या माध्यमातून गावोगावी जाऊन जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी बोल घेवड्या सरकारचा भांडाफोड केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून दिवसरात्र करून त्यांचा प्रचार केला. याचे फलित म्हणून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना परंडा विधानसभा मतदारसंघातून एक्क्याऐंशी हजार मताचे मताधिक्य मिळाले. गेल्या तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी मुंबईतील मातोश्री शिवसेना भवन या ठिकाणी शिवसेना पक्षातील विविध नेत्यांच्या भेटी घेऊन परंडा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाकडून माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचा दावा भक्कम केला असल्याचं बोललं जात आहे. या भेटीबाबत रणजित पाटील म्हणाले, जिल्हाप्रमुख म्हणून आपण त्यांना भेटलो. भेटीमागे उमेदवारी आणि निवडणुकीचा काही संबंध नाही. आपल्या मतदारसंघातील युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना येण्याची विनंती केली, ती त्यांनी मान्य केली. मोठ्या नेत्यांना भेटून शिवसेना पक्षामध्ये उमेदवारी मिळत नसते. विजयाच्या शक्यतेसह सर्वच बाबी तपासल्या जातात. यासाठी मातोश्रीतून आलेला शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश महत्त्वाचा असतो. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.